बूथ प्रमुख असतील, कार्यकर्ते असतील, यांनी गावामध्ये जाऊन दिली पाहिजे. हाच त्या सर्वांचा एकमेव ध्येय आहे. तसं बघायला गेलं तर 2009 नंतर जसा मुरबाड तालुक्याचा कायापालट झाला, त्याच पद्धतीने 2014 नंतर देशाचा कायापालट करण्याचं काम आदरणीय मोदी साहेब आणि मुरबाड तालुक्याचा कायापालट करण्याचं काम आदरणीय कथोरे साहेबांनी केलं. आपण सर्वांनी ज्या पद्धतीने काम करतो, ज्या पद्धतीने आपण गावामध्ये ज्या पद्धतीने जातो, प्रत्येकाशी हितगुज करतो, त्याच पद्धतीने आता इथून पुढे आपण सगळ्यांनी गावामध्ये जाऊन आपल्या देशातले पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब असतील, राज्य शासनाने ज्या ज्या योजना राबवल्या आहेत त्याची माहिती आपण सर्वांनी तिथे जाऊन दिली पाहिजे आणि त्याच्यामध्ये जनजागृती केली पाहिजे. तसं बघायला गेलं तर आता आदरणीय आमदार साहेबांच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून आपली खरेदी विक्री संघाची जी कमिटी बसली, ती कमिटी बसवण्याचं खरोखर जर मान कोणाला असेल तर आपल्या आदरणीय आमदार साहेबांना आहे. त्यांच्या जोरदार टाळ्या साहेबांसाठी होऊ द्या, कारण की ज्या पद्धतीने त्या खरेदी विक्री संघामध्ये जो काही वाताहत झाली होती, ती वाताहत नष्ट करण्याचं काम आता आपली कमिटी करणार आहेत. हे देखील हे सांगण्यात मला काही अवघड ठरणार नाही. हे येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी एकजुटीने काम करा, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जाऊन प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जाऊन प्रत्येकाची हितगुज साधा. येणाऱ्या काळामध्ये आता 2 महिन्यामध्ये निवडणुका सुद्धा लागत आहेत आणि त्या निवडणुकामध्ये आपले मतभेद आपण सगळ्यांनी बाजूला ठेवून जर माझ्या कोणाशी पटत नसेल तर आदरणीय आमदार साहेब वरिष्ठ मंडळी आहेत त्यांच्या सगळ्यांशी हितगुज साधून ते सांगायचं काम करा, असे आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या सर्वांना या कार्यक्रमाच्या आणि येणाऱ्या काळाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.